पण जेव्हा आपण बघतोय की दोन हजार पाच सहा पासून जेंडर बजेट आलेत, स्कीम्स आहेत भरपूर, पण अलोकेशन हे खूपच आपल्याला कमी दिसतं प्रत्येक जेंडर बजेट स्टेटमेंटमध्ये. म्हणजे साधारण पंधरा पाच टक्के अलोकेशन हे महिलांसाठी असतं फक्त. आणि त्याच्यामध्ये पण आपण दलित आदिवासी महिला पाहिलं तर झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट इतकं कमी अलोकेशन असतं. तर अलोकेशन सांगायचा मुद्दा का की त्याच्यानुसार त्या स्कीम्स पण बऱ्याच स्कीम्स असतात, म्हणजे प्रत्येक स्कीमला किती अलोकेशन केलं आहे, किती बजेट स्कीमला दिलाय, तर तो एक मुद्दा आहेच. पण त्याच्यामध्ये आपल्याला जसं की खूप कमी नगण्य अलोकेशन असतात, स्कीम्स आहेत आणि अलोकेशन खूपच नगण्य आहे. म्हणजे त्याच्यात पॉप्युलेशन वाईज जर त्याला डिवाइड केलं की किती महिला आहेत आपल्या भारतामध्ये आणि मग त्याच्यानुसार प्रत्येक महिलेला किती जाईल, हे जर आपण मायन्यूटली केलं तर ते खूपच विदारक चित्र आहे. म्हणजे एवढ्या पैशामध्ये महिलांचं सक्षमीकरण, म्हणजे आपण म्हणतोय की सक्षमीकरणसाठी आपण जेंडर बजेटकडे बघतोय, तर तो मुद्दाच आपल्याला ग्राह्य धरलेला नाही असं आपल्याला एकंदरीत या जेंडर अनालिसिस मधून दिसतं. आणि जेव्हा आपण म्हणतो की या तळागाळातल्या महिलांकडे कसे जातात ते स्कीम, तर एक आहे की ह्याच्याबद्दल अवेअरनेसच खूप कमी आहे. म्हणजे आता आपण आम्ही वस्ती पातळ्यांवर बऱ्यापैकी काम करतो, प्लस ज्या सरपंच महिला आहेत, म्हणजे इव्हन सरपंच महिला महिलांना पण बजेट काय असतं आहे हेच माहिती नाही, किंवा बजेट बुक्स असतात ते कसे रीड करायचे, जो आकडा असतो म्हणजे बजेट बुक्स मध्ये अर्थसंकल्पीय जे प्रकाशने असतात दरवर्षी ऑनलाईन पण असतात, ऑफलाईन पण आपल्याला मिळतात, दोन्ही आहे. तर त्याच्यामध्ये ते बजेट बुक वाचायचं कसं इथपर्यंत आपल्या महिलांना अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे. पण तो अवेअरनेस जो आहे तो कुठेही झालेला दिसत नाही. मग त्याच्यामध्ये जसं आमच्यासारख्या संस्था संघटना आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच सरपंच महिला म्हणा किंवा ज्या ऍक्टिव्हिस्ट महिला आहेत, कार्यकर्त्या महिला आहेत, त्यांना आम्ही अवेअरनेस करायचा कार्यक्रम दिसतोय. तर एकंदरीत आपण हे जेंडर बजेटमध्ये जेव्हा जेंडर बजेट हे काय असतं हेच लोकांना एक माहिती नाहीये. म्हणजे त्यामुळे हे म्हणजे आता सेंट्रलवर आपण आतापर्यंत वीस वर्ष झालेत, आपल्याला सरांनी सांगितलं म्हणजे दोन हजार पाच सहा म्हणजे अठरा ते एकोणीस वर्ष झालेत, पण तरीही आतापर्यंत अवेअरनेसच नाहीये या स्कीम्स बद्दल. तर हे खूप मला वाटतं खूप कठीण परिस्थिती आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो की खरंच ज्या वंचित महिला आहेत, म्हणजे आता आम्ही वस्ती पातळीवर काम करतो तेव्हा कळतं की पेन्शन योजना महिलांना मिळत नाही आहे, उद्योजक कोणते कार्यक्रम आहे ते माहितीच नाही, अरे अच्छा अशा पण स्कीम्स असतात असं म्हणजे एक महिलांना असं जाणवतं की पेन्शन योजना बऱ्याच मिळत नाहीये महिलांना, बऱ्याच अशा स्कीम, घरकुल योजनाचे तर खूप मुद्दे आहेत, म्हणजे सिंगल woman कशी सर्व्हाइव्ह करेल या पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये, तर तो खूप मोठा प्रश्न आहे. कारण ऍटलिस्ट अर्बन म्हणजे रुरल पातळीवर म्हणजे ग्रामीण विभागामध्ये घरकुल योजना ऍक्सेस करणं होऊ शकतं, म्हणजे at least it is possible. पण तेच शहरामधले त्याचे नियम नियम आणि अटी खूप डिफरंट आहेत.
कंपॅ-
त्यामुळे सिंगल woman शहरामध्ये राहणे हे पण खूप चॅलेंजिंग आहे आणि त्यांनी स्कीम्स ऍक्सेस करणं that is another challenge, असं आपल्याला एकंदरीत परिस्थिती दिसते या ऍक्सेसच्या माध्यमातून.
थोडक्यात आपल्याला असं म्हणता येऊ शकेल का प्राची की एका अर्थानं बजेट जे आहे ते अलोकेट पण होतं, पण त्याचा ऍक्सेस करण्याची इन्फॉर्मेशन किंवा त्याचा वापर कसा करावा याची माहिती मात्र त्या महिलांपर्यंत पोहोचत नाही, असं आपल्याला म्हणता येऊ शकेल का?
खूप म्हणता येईलच, कारण म्हणजे बघतोय आम्ही इव्हन कार्यकर्ता महिलांना पण माहिती नाही, म्हणजे ग्राउंडच्या महिला ते तर वेगळीच परिस्थिती आहे. म्हणजे आपण म्हणतो की सर्वसाधारण महिला एक म्हणतो आणि काही काम करणाऱ्या महिला म्हणजे काम करणारा वर्ग जो असतो तिथपर्यंतच ह्या स्कीम्स काय आहे ते माहिती नाहीये लोकांना. तर त्यामुळे ते आणखी ग्राउंड लेवलला स्कीम कसे जातील हे खूपच प्रश्नचिन्ह आहे. ह्या नाही कळत महिलांना स्कीम्स. आणि जी मशिनरी लागते की आता सपोज एक्झाम्पल देते मी, health च्या स्कीम्स आहे आपल्याकडे, तर गव्हर्नमेंटचीच महात्मा फुले जन आरोग्य योजना आहेत किंवा इतर बाकी ज्या स्कीम्स आहेत बऱ्याच, पण ह्या आणि खराच जो वंचित घटक आहे त्यांना ह्या स्कीम्सची गरज आहे. पण जे काय म्हणतात जो वेळ आहे हॉस्पिटलचा वेळ किंवा इतर काही गोष्टी, त्याच्यामुळे ह्या स्कीम सरकारी दवाखान्यामध्ये ह्या महिला जातच नाहीयेत. तर इतकी म्हणजे ऍक्सेसच करत नाहीये स्कीम्स असं आपल्याला साधारण दिसतं. आणि जसं सर म्हणाले की जर आपण स्कीम्स पाहिलं, मी एक फक्त सांगते की ट्रॅडिशनल स्कीम म्हणजे आपण ज्याच्यामध्ये म्हणतो की महिलांचं सक्षमीकरण व्हायला पाहिजे, पण जर तुम्ही जेंडर बजेट, खूप छोटं स्टेटमेंट आहे जेंडर बजेट जर आपण बघायला गेलं, दरवर्षी हे सरकार वेगळं स्टेटमेंट बघते आणि ते अवेलेबल आहे, पब्लिकली अवेलेबल आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की स्कीम्स वीस वर्ष झाले, म्हणजे आता आपण टेक्नॉलॉजी पिरियडमध्ये वावरतो तरी आपल्याला स्कीम्स एकदम ट्रॅडिशनल दिसतात. म्हणजे पेन्शन योजना असेल किंवा जननी सुरक्षा योजना असेल किंवा मशीन वाटप असतील किंवा एकदम जे ट्रॅडिशनल बिझनेसेस आहेत, ऑक्युपेशन्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला बिझनेस स्कीम्स दिसतात की शिलाई मशीन वाटप आहे, एस एच जी साठी वाटप आहेत, अशा स्कीम्स आपल्याला दिसतात. आणि ज्याच्यामध्ये खरंच खूप कमी ज्या स्कीम्स आहेत, जसं सर खूप चांगलं सांगितलं की टेक्निकल स्कीम्स ज्याच्यामध्ये महिलांचं स्टिरिओटायपिंग नाही होणार, की जिथे महिला एक सशक्त महिला म्हणून येईल तर त्या स्कीम्सच आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे ते ऍक्सेस करणं हा पार्टच वेगळा आहे. त्यामुळे आपण महिलांना कुठे बघतोय ना हे पण खूप क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे सरकारचं महिला कशा सक्षमीकरण व्हाव्या हेच आपल्याला तो दृष्टिकोनच दिसत नाहीये की त्यांना कुठे बघतात ते महिलांना. म्हणजे अजूनही त्यांना त्या ट्रॅडिशनल ऑक्युपेशन मध्येच ठेवायचं आहे की त्याच्यातून काढून खरंच त्यांना सक्षमीकरण करायचंय. म्हणजे आम्ही त्याला सर्व्हायवल स्कीम्स म्हणतोय, म्हणजे महिला आहात तर फक्त जगण्यासाठी तुमच्यासाठी या स्कीम्स आहेत. तर असं साधारण आपल्याला या स्कीम्स दिसतंय एक.